नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. आपण जर चॅनेलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुढील ग्रुपला पाठवा. आजची बातमी.
आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठेंचा लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठेंचा महात्मा फुले ज्योतिराव फुलेंचा महात्मा ज्योतिराव फुलेंचा
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो.
लहुजी वस्ताद साळव्यांचा लहुजी वस्ताद साळव्यांचा राजर्षी शाहू महाराजांचा आम्हाला न्याय आम्हाला न्याय मीनाक्षी सकट यांच्यावर भ्याड हल्ला केलेल्या आरोपीस अटक मीनाक्षी सकट यांच्यावर भ्याड हल्ला केलेल्या आरोपीस अटक
विजय असो. विजय असो. विजय असो. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. झाली पाहिजे. झाली पाहिजे.
मीनाक्षी रामदास सकट, सुरवडेच्या सरपंच यांच्यावरती अन्याय झालेला आहे. त्यांच्यावरती 29/7ला ग्रामसभेमध्ये त्यांचा अपमान केला म्हणून त्यांच्यावर वरती त्या तीन आरोपी विरोधात ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केलेला आहे. त्यानंतर त्यांच्यावरती एक जीवघेणा असा पेट्रोलचा हल्ला झाला, त्याच्यामध्ये त्यांची गाडी जाळली गेली. त्यांचा 14 वर्षाचा मुलगा आणि त्यांच्यावरही पेट्रोल टाकून त्यांनाही जाळण्याचा प्रयत्न केला. या संदर्भात Shrigonda पोलीस स्टेशन येथे 307 हा दाखल आहे. आमची पोलीस प्रशासनाला विनंती आहे की त्यांनी आता आमचा अंत पाहू नये. आम्हाला 15 ऑगस्टच्या या निमित्ताने 15 ऑगस्टला उपोषणासाठी आम्ही बसणार होतो. त्यावेळेस DYSP साहेब आणि PI साहेब यांनी सांगितलं, आम्ही लवकरात लवकर आरोपींना अटक करू, परंतु आज तागायत ती आरोपींना अटक झालेली नाही. कालपासून आम्ही ठिय्या आंदोलन करणार होतो, परंतु कालही त्यांनी सांगितले की तुम्ही बसू नका, आम्ही आरोपीचा शोध घेत आहोत, लवकर आरोपी अटक करू. म्हणून आज परत आम्ही ठिय्या आंदोलनाचा या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. प्रशासनाने आमचा आता अंत पाहू नये. जर का आरोपींना लवकरात लवकर अटक नाही केली तर पूर्ण महाराष्ट्रातून हे दलित कार्यकर्ते या ठिकाणी येणार आहेत. आज या ठिकाणी पुण्यावरून लहुजी स्मारक समितीचे अध्यक्ष अशोकजी लोखंडे साहेब, भास्कररावजी नेटके साहेब, सुनील खंडागळे ना, खंडाळे साहेब, हं? हे प्रतिमा सचिन इंगळे साहेब हे या ठिकाणी पुण्याहून खास त्यासाठी आलेले आहेत आणि तेही आपल्यासमोर आता निवेदन या ठिकाणी करतील. तरी या पुढच्या काळामध्ये सदरचं आंदोलन हे तीव्र करून पूर्ण महाराष्ट्रभरातून या ठिकाणी दलित कार्यकर्ते येतील. आज नाशिक नगर या ठिकाणावरूनही कार्यकर्ते SP कार्यालयामध्ये आज बसून आहेत, त्यांचंही त्या ठिकाणी आंदोलन चालू आहे. जर आता या पुढच्या काळामध्ये जर आमचा अंत पाहिला तर निश्चितपणानं आम्ही हे आंदोलन तीव्र केल्याशिवाय राहणार नाही. तरी प्रशासनाने याची काळजी घ्यावी आणि आम्हाला न्याय द्यावा.